बातमी आहे मनोज जरांगे यांच्या वक्तव्यासंदर्भात. सरकारला मराठ्यांचा रोष परवडणार नाही, मनोज जरांगे यांनी सरकारला इशारा दिलाय. शांतता रॅलीचा समारोप आज होणार आहे, त्याआधी पत्रकारांशी मनोज जरांगे यांनी संवाद साधला आहे. सरकारला इशारा दिला आहे, सरकारला मराठ्यांचा रोष परवडणार नाही असा इशारा जरांगे यांनी दिलाय.
तरी सरकारनं शहाणं व्हावं, आमचं हक्काचं आरक्षण ते द्यावं. भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला, अमुक करून दाखविलं. छात्या बडू नका. मराठे तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडीत असतील तरी पण मराठे पाडीत असतील, हे मी प्रामाणिकपणानं सांगतो. विरोधक नाही आला म्हणून ते रडत बसून तुम्ही जर आमचं वाटोळं करणार असलात, आम्ही तुमची गय करणार नाही.